करण्याकरता स्वतः भैरवनाथजी महाराज बसलेले आहेत. आता भैरवनाथजी महाराजांना काही पारनेर तालुक्यात हेच गाव दिसत होतं का? हा, सांगा मला. पुणे जिल्ह्यात हेच गाव दिसत होतं का? अहिल्यानगर जिल्ह्यात हेच गाव दिसत होतं का? पण तुम्हाला काहीच कल्पना नाही, मी तुम्हाला जाणीव करून देतो. तुमचे जे पूर्वीचे पूर्वज होते ना, ते प्रचंड पुण्यवान होते, म्हणून हे पुण्यवानांचं गाव म्हणून भैरवनाथांचं गाव झालं, लक्षात ठेवा. आणि म्हणून ते पुणे गाव झालं खरं. हा, 52वं वर्ष आहे. 2 वर्षापूर्वी सुवर्ण महोत्सव आणि हे 52वं वर्ष भैरवनाथ महाराज जयंतीचं संपन्न होतो आहे. आज या उत्सवाचा प्रथमता दिवस आहे, प्रारंभ आहे. खरं तर मला पुढे कीर्तनाची सेवा दिलेली होती ग्रामस्थ मंडळाने. त्याचे 2 कारण मी फार आग्रह करून बदल करून घेतला. त्याचं पहिलं कारण म्हणजे सुरुवात संजयाशिवाय होतच नाही, म्हणून संजय पाहिजे. मग गीता सांगणारे पुढे भेटतील भगवंत आपल्याला, पण संजयच नाही आला तर ही सुरुवात कोणी करायची? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझा उद्देश आणि माझा स्वार्थ सांगतो. आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे, चातुर्मासाची सांगता आहे. भगवान विष्णू आणि भगवान शंकर या हरिहराचा आज उत्सव दिवस आहे. असा पौर्णिमेचा पर्व काळ मी कसा गमवेल, हे पुण्य माझ्या नशिबात पुण्य गावचं होतं, म्हणून मी आता तुम्हाला वाटलं की बा पहिल्या दिवशी नानांचं कीर्तन ठेवायचं, गर्दी कमी असेल. तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करतो, आत्ता जी कीर्तनाला आली लोकी आहेत ना, ही सगळी कीर्तनाची माणसं आहेत. उद्यापासून याच्या मागे गर्दी होणार आहे, पण ती प्रसादासाठी येणार आहे. हीच लोक 8 दिवस कीर्तनाची आहेत, यात काही बदल नाही. हो, ज्याला कीर्तनाची आवड आहे तो दिवस मोजत नाही, तो वेळ मोजतो. म्हणजे आता पोचलं पाहिजे 6:45ला. असो, इतकं सुंदर वातावरण तुम्ही करतात ना. खरं तर या ग्रामस्थ मंडळीला, या देवस्थान कमिटीला मी लाख लाख शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो. म्हणजे खरं सांगतो, इतकं सूत्रबद्ध, इतकं सुसुशित, असं छान प्रसन्न खूप कमी ठिकाणी बघायला मिळतं. इथं इतकी प्रसन्नता आहे. टाळकरी पण अचूक व्यवस्थित, गायक वादक सुद्धा अजिबात बघायचं काम नाही, आहे की नाही? आमचे हरिभक्ती पारायण बाळू महाराज, गणेश महाराज, हा अनिकेत महाराज, मगाशी अनिकेत महाराजांनी इतकी गोड चाल म्हटली, त्यांना साथ कोणी केली?
विशाल महाराज. पत्रिका वाचल्यामुळे गडबड झाली, बदल झाला. पण अनिकेत महाराजांचा माझा जुना परिचय आहे. अत्यंत गोड व्यक्तिमत्व आहे महाराज ते.